नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला जिल्ह्यामध्ये झालेल्या गारपीट व अतिवृष्टीमुळे अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाल्याचे समजले असता त्यामुळे तात्काळ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या कानावर ही बाब टाकून शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या बाबतीत गारपीटग्रस्त व अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यामधील आचारसंहिता शिथिल करून त्या भागातील शेतकऱ्यांचे शेताचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्याकरिता शासनाने त्वरित पावले उचलावीत अशी मागणी अजितदादांकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला जिल्हा ग्रामीणच्या वतीने एका पत्राद्वारे करण्यात आली आहे. महायुतीमधील आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनीही अगोदरच तात्काळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडे व निवडणूक आयोगाकडे केल्यामुळे महायुतीची ही संयुक्त मागणी असून या मागणीचा पाठपुराव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही तसूभरही मागे हटणार नाही अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नामदार अजितदादा पवार यांच्याकडे पाठवण्यात आले आहे व त्यामध्ये मुख्य सचिवद्वारे व निवडणूक आयोगाद्वारे गारपीटग्रस्त व अतिवृष्टीग्रस्त भागांमध्ये आचारसंहिता शिथिल करून शेतकऱ्यांप्रती निवडणूक आयोगाने सहानुभूतीपूर्वक विचार करावा, शेतकऱ्यांना तात्काळ मदत होऊ शकेल हा प्रयत्न करावा अशी मागणी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली असून या निवेदनाद्वारे जिल्हाध्यक्ष म्हणून कृष्णाभाऊ अंधारे, महासचिव विनोद थुटे, रामकुमार अमाणकर, गौरव देशमुख, बाळासाहेब तायडे, देवरावजी हातोले, प्रशांत पाटील गायकवाड, पवनभाऊ गाढे, गोपाल ठाकरे, गजानन कराडे, रामू अंबुलकर, गणेशराव लोथे, मेहबूबभाई, श्रीमती मंदाताई देशमुख, सौ लक्ष्मीबाई सरिसे, सुरेश रामेकर, सुधीर गुरुजी साखरकर, दीपक भाऊ गावंडे, विनोद कोगदे, पुरुषोत्तम महाले, अजिंक्य राऊत, गोरेगावचे उपसरपंच श्री ढोरे, शंतनू वसू, ज्ञानेश्वर ताले पाटील, निलेश काळमेघ, सौ रुपाली वाकोडे, सौ माधुरी वाघमारे, सौ उज्ज्वला बावस्कर, लक्ष्मीताई यादमराळे, गोपाल महले, पुरुषोत्तम ताले, भूषण काठोडे त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.